तुमच्याकडे रेशन, का रेशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी ही महत्वाची ई केवायसी पूर्ण करावे लागणार आहे ई के वाय एप्रिल पर्यंत वाढवण्यात आली आहे यापूर्वी शेवटची तारीख एकतीस मार्च होती या मुदतीत तुम्ही ई के वाय चे काम पूर्ण केले नाही तर तुमचे नाव रेशन कार्ड वरून हटवण्यात येईल तुम्ही घर बसल्या ई केवायसी करू शकता यासाठीची ऑनलाईन प्रक्रिया कशी आहे ते आपण पाहूया सरकारने आतापर्यंत सहा वेळा मुदत वाढवली आहे पण यावेळी असे म्हटले जात आहे की ही तारीख वाढवण्याची शेवटची वेळ आहे अन्न आणि पुरवठा मंत्रालयाने सर्व राज्यांना पत्र लिहून कळवले आहे की ई के वाय चे काम या नवीन तारखेपर्यंत पूर्ण करावे ई के वाय सी कोणत्याही परिस्थितीत तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करावे लागणार आहे ई के वाय सी साठी लाभार्थी पी डी एस दुकानात जाऊन ई पी ओ एस मशीनच्या मदतीने ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात मीडिया रिपोर्ट्सनुसार सुमारे तेवीस पॉईंट पाच टक्के रेशन कार्डची पडताळणी अजून प्रलंबित आहे ई के वाय सी म्हणजे नो no युअर कस्टमर याद्वारे तुमची ओळख पटवण्यात येते बनावट रेशन कार्ड असलेल्या लोकांना सिस्टीममधून काढून टाकण्यासाठी ई के वाय सी करण्यास सांगितले जात आहे रेशन कार्ड धारकांना मिळणारे फायदे अनेक जण पात्र नसतानाही घेत असल्याचे निदर्शनास आले आहे ही नावे हटवण्यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे घरबसल्या ई के वाय सी करण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या वेबसाईटवर जा तिथे ई के वाय सी फॉर रेशन कार्डवर क्लिक करा त्यानंतर रेशन कार्ड क्रमांक आणि आधार क्रमांक क्रमां टाका कुटुंब प्रमुखाचा आधार क्रमांक एंटर करा त्यानंतर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल तो भरा सर्व माहिती एंटर करा आणि सबमिट करा